हाय मित्रांनो, आज मी एक व्हिडिओ पाहिला. एक बाई म्हणती मुलांना तुम्ही आंटींला कसं पटवायचं, म्हणजे तुम्ही आंटी लवर आहेत तर तुम्हाला आंट्या कशा पटवायच्या याचं मी तुम्हाला ट्रिक आणि ट्रिप्स सांगते. तर अगं बाई, तुझ्या पहिलं तुझ्या लेकराला ते सांग. आपल्या स्वतःच्या मुलांसारखे लोकं असतात, म्हणजे मुलंच असतात म्हणा, त्यांना तू आंट्यांना पटवायला सांगतीये. तुझा पहिलं तुझा जो मुलगा वगैरे असेल ना खानदानात तुझ्या. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी चांगल्या आणि काहीतरी शिकता येईल अशा मुद्द्यावर बोलणार आहे. तर लोक, आपण व्हिडिओ कितीतरी पाहत असतो, कितीतरी हे करत असतो, स्को स्क्रोल करत असतो, कारण आपण एक टाईमपास म्हणून व्हिडिओ पाहत असतो. आणि लोक त्याच्यामध्ये काय काय सांगतात रे बाबा बाबा बाबा. तर असाच एक व्हिडिओ आहे आंटी लवर म्हणून. म्हणजे तुम्ही फेमस यूट्यूबर आहात, तुमचे लोक व्हिडिओ पाहतात आणि तुम्ही असा व्हिडिओ पोस्ट करतात. तुमच्या व्हिडिओमधून लोक काहीतरी शिकतात. जसं आपण सिनेमे कशासाठी पाहतो, आपण त्याच्यामधून काहीतरी शिकावं, आपल्या आयुष्यात चेंज व्हावं म्हणून पाहत असतो. तर खाली सिनेमे हे मनोरंजन नसतं आणि यूट्यूबसुद्धा मग खाली मनोरंजन नसतं, काही त्याच्यातून शिकू शकतो आपण, स्वतःचा यूट्यूब खोलू शकतो, दोन पैसे कमवू शकतो. पण तुम्ही डायरेक्ट असं शिकवता, तुम्ही आंटी लवर कसं होऊ शकता? तर म्हणजे शर्मेची गोष्ट आहे. आपण आपल्यापासून पब्लिक सुधारली पाहिजे. आपल्या दोन गोष्टी अशा असल्या पाहिजेत का काहीतरी बदलाव आला पाहिजे समाजामध्ये. तर अशीच एक गोष्ट आहे. एकदा मागे माझी लाईव्ह होती आणि लाईव्हला मी असंच बोलत होते, बाबा नवीन लोकं कुठली आहेत, मला कुठून बघतात वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये एक मुलगा होता, बीडचा का कुठला होता, आणि तो पुण्यामध्ये राहत होता. तर त्याने मला मेसेज टाकला होता का मी आंटी लवर आहे. तर मी तो मेसेज पाहिला आणि मी त्याला म्हटलं का तू पब्लिकमध्ये येऊन असं बोलतोय, तू आंटी लवर आहे, तर ही तुझी विकृत मानसिकता आहे आणि तू पहिले तर आंटी लवर होऊच नको. आंटी लवर होऊन कोणतं तुला मेडल भेटणार नाही आहे, तर तुझं शोषण होईल त्याच्यामध्ये. काय आंट्या काय करतात, मुलांचा वापर करतात आणि हे मुलांना कळत नाही. तर आंटी लवर होऊच नका लाईफमध्ये, तुम्ही कधीही आंटी लवर होऊ नका असं माझं तरी म्हणणं आहे. बाकी तुमची इच्छा.
आणि नंतर काय झालं पुढं, त्या मुलाला एवढा माझा हे वाटलं, म्हणजे ही मला असं कसं काय म्हणायला लागली का अँटी लवर होऊ नको. तर त्यांनी तिथं सॉरी मागितली, कारण त्याला खरंच वाटलं आपण चुकीचं आहे आणि पब्लिकमध्ये असं बोलणं तर बिलकुल चुकीचं आहे. तर तुम्ही सांगा, जी असं ज्ञान देतात तुम्ही अँटी लवर व्हा, अँटी लवर व्हा, तर ह्यांना वाटत नाही का हे चुकीचे आहेत, हे आपल्या समाजाला काय संदेश देतात? यांचे व्हिडिओ कितीतरी लोकं पाहतात. ठीक आहे, काही लोकं असतात असे, म्हणजे त्यांची विकृत मानसिकता असते, ते सतत दुसऱ्यावर नजर ठेवून असतात. ती त्यांना लग्न झालेली बाई पण चालते, मुलगी पण चालते, म्हातारी पण चालते, सगळ्या चालतात त्यांना. त्यांचा वेगळा विषय आहे, कारण अशी लोकं आयुष्यामध्ये संस्कार नसतात त्यांच्यावर, त्यांना दुसरी पिढी चांगली घडवायची नाही, त्यांना आयुष्यामध्ये बदल घडवायचे नसतात आणि मग अशी लोकं विकृतच असतात. तर समाजामध्ये तुम्हाला चांगला मान आणि सन्मान मिळवायचा आहे, तुमची पिढी चांगली बनवायची, तुमच्या मुलांना चांगले संस्कार द्यायचे आहेत, तर तुम्ही अँटी लवर होणार का? आज तुम्ही भले तुम्ही आज झाला, उद्या तुमच्या मुलांना तुमचा इतिहास माहीत होणारच ना. तर जेव्हा तुम्ही असं चुकीचं वागून जीवन जगता तेव्हा तुम्हाला इज्जत नसतेच. तर मला फक्त एवढं सांगायचे, माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला कधी चुकीचं प्रदर्शन भेटणार नाही, कारण मी घाबरते बाबा, मी त्या देवाला पण घाबरते, मग माझ्या मुलांना पण घाबरते, माझ्या नवऱ्याला पण घाबरते. आणि जो व्यक्ती घाबरतो ना, जो व्यक्ती घाबरतो ना त्याच्याकडे इज्जत असते.